ऑल इंडिया सैनिक स्कूल येणाऱ्या 5 एप्रिल हे मुलांची आपली एक्झाम आहे आणि त्यासाठी जीके विषयाचा अभ्यास कसा करायचा हे नेमकं आपल्याला काही समजत नाही, कळत नाही किंवा कोणत्या पुस्तकातून केला पाहिजे. तो आजच्या या लेक्चरमध्ये आपण जीकेचा एक महत्त्वाचा टॉपिक आपण घेणार आहे की त्याच्यामधून एक प्रश्न 100% आपल्याला विचारला जाणार आहे. तर बघूया आपण त्या टॉपिकचं नाव. त्यामध्ये जीके मधला वॉटर पोल्युशन आणि मायक्रोबायल डिसीज म्हणजे पाणी प्रदूषण व रोगजंतूंचे आजार हा व्हिडिओ आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. स्वागत आहे आपलं MSK sir या आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि याच्यावरती आपण सगळ्या प्रकारच्या एक्झाम आणि आपले रेग्युलर लाईव्ह क्लासेस पण आपल्याला पाहायला मिळतील, आपण चेक करू शकता. आपण बघूया या टॉपिकला वॉटर पोल्युशन मायक्रोबायल डिसीज म्हणजे काय. पहिल्यांदा वॉटर पोल्युशन म्हणजे काय आपण बघूया. तर पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जे काय वेस्ट आहे, घाण आहे, कोणत्याही प्रकारचे केमिकल्स आहेत, कोणत्याही प्रकारचे मायक्रोबॅक्टेरिया असतील, हे जर मिक्स झाले तर आपण त्याला पाणी प्रदूषित झालं असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये मग पाणी कोणकोणतं पाणी प्रदूषित होऊ शकतं, त्याच्यामध्ये नदीचं पाणी असेल, तलावाचं असेल, ओशन म्हणजे महासागरातलं असेल, ग्राउंड वॉटर म्हणजे जमिनीखालचं पाणी असेल, सगळ्या प्रकारचं पाणी हे प्रदूषित होऊ शकतं. तर आपण बघूया टाइप्स ऑफ वॉटर पोल्युशन. तर वॉटर पोल्युशन टाइप्स यामध्ये कोणकोणते असू शकतात. त्याच्यामध्ये दिसतं आपल्याला केमिकल पोल्युशन की ज्याच्यामध्ये केमिकल मिक्स होतात. आता केमिकल मिक्स कोणामुळे होतं, तर पहिली गोष्ट आहे की इंडस्ट्रीमुळे, जे कारखाने आहेत त्यांचं केमिकल पाण्यामध्ये मिक्स सोडलं जातं. त्याचबरोबर फर्टिलायझर आणि पेस्टिसाइड. तो फर्टिलायझर म्हणजे खत आणि पेस्टिसाइड म्हणजे कीटकनाशक जे शेतीमध्ये वापरलं जातं. तर शेतीमधलं सुद्धा आपल्याला वाटणार नाही, पण शेतीमध्ये जे काही फर्टिलायझर पेस्टिसाइड्स आहेत ते सुद्धा पाण्याद्वारे परत नदीद्वारे नदीला मिक्स होतात आणि अशा प्रकारे हे प्रदूषण वाढतं. त्याला आपण बोलतो केमिकल पोल्युशन. त्यानंतर पुढचा प्रकार आहे वॉटर पोल्युशन, तो म्हणजे बायोलॉजिकल पोल्युशन. म्हणजे काय, नदीच्या पाण्यामध्ये किंवा कोणत्याही पाण्यामध्ये बॅक्टेरिया, व्हायरस आणि पॅरासाइट्स. तो बॅक्टेरिया सूक्ष्मजीव आहेत, व्हायरसला आपण विषाणू बोलतो आणि पॅरासाइट्स की जे दुसऱ्यावरती त्यांचं जीवन जगत असतात त्यांना पॅरासाइट म्हणतो. हे जर वाढले तर ते पाणी खराब होतं, त्याचं पोल्युशन होतं. त्याच्यामध्ये आपण पाहिले कधी कधी नदीला पूर्ण हिरवा कलर आलेला असतो, त्यामध्ये गवत वाढलेलं असतं आणि त्याला सुद्धा एक प्रकार या प्रकारचा येतो, त्याला म्हणतो बायोलॉजिकल पोल्युशन. पुढचा प्रकार आहे थर्मल पोल्युशन. थर्मल नावाचं त्याच्यामध्ये उष्णतेमुळे होणारं पोल्युशन. थर्मल म्हणजे उष्णता. तर जर नदीचं पाणी असेल त्या ठिकाणी जर समजा गरम पाणी सोडलं तर गरम पाणी कोण सोडणार नदीच्या पाण्यामध्ये, तर जे काही कारखाने असतात त्यांच्या मशीन्स ज्यावेळेस त्या पाण्यावरती रन होतात त्यामुळे ते पाणी गरम होतं आणि मग ते गरम पाणी कारखाने हाय असे नदीमध्ये सोडतात आणि त्याच्यामुळे पाणी गरम गरम पाणी नदीमध्ये सोडल्यामुळे तिथले जे काही जलचर आहेत ते मरतात आणि तिथलं पाणी प्रदूषित होतं. तर हा सगळ्यात मोठा धोका ॲक्वेटिक लाईफला म्हणजे जलचर प्राण्यांना आहे, त्याला आपण बोलतो थर्मल पोल्युशन. पुढचा प्रकार आहे प्लास्टिक पोल्युशन. तर पाण्यामध्ये प्लास्टिक्स मिक्स होतं, जे काही माणसं फिरायला जातात नदीच्या काठी, समुद्राला, ते प्लास्टिक्स त्या ठिकाणी युज करतात आणि त्याचं व्यवस्थित डिस्पोजल न केल्यामुळं ते प्लास्टिक त्या प्राण्यांच्या बॉडीमध्ये पण पुढे जात असतं. तो हा एक महत्त्वाचा धोका आहे प्लास्टिक पोल्युशन. तर अशा प्रकारे हे जे काही पोल्युशन आहे ह्याची नेमकी नेमकी अजून कारण काय आहे ते आपण बघूया. पहिली गोष्ट इंडस्ट्रियल डिस्चार्ज, जे कारखान्यांमधून केमिकल बाहेर टाकलं तो मोठा कारण आहे. अनट्रीटेड सिवेज, तो सिवेज या शब्दाचा अर्थ आहे की जे वेस्ट वाया जाणारं पाणी आहे आपल्या घरांमधून बाहेर सोडलं जातं, या सगळ्याला आपण सिवेज म्हणतो. Agriculture run off containing pesticides, तो शेतीमधून जेवढं सगळं कीटकनाशक खते हे वापरलेलं पाणी आहे त्याच्यामुळे सुद्धा नुकसान होते. त्याचबरोबर प्लास्टिक वेस्ट आणि सगळा प्लास्टिक जे आहे ते सुद्धा सगळं मिक्स होते. हे सगळे कारण आहेत पाणी प्रदूषणाचे. The effects of water pollution. आता हे जे वॉटर पोल्युशन जे होतं त्याचा इफेक्ट नेमका कोणकोणता होऊ शकतो? तर पहिली गोष्ट हार्मफुल टू ॲक्वेटिक लाईफ, जे काही फिश आणि प्लांट्स आहेत त्यांचे ते मरू, त्यांचं जीवन धोक्यामध्ये आलेले. कॉजेस रिस्क लाईक कॉलेरा, तर काही रोग माणसांना होऊ शकतात, त्याच्यामध्ये कॉलरा, डिसेंट्री, टायफॉइड हे सगळे जे आहेत हे डिसीज आहेत की जे पाण्यामुळे होणारे डिसीज आहेत. Then deplete the oxygen in water, तर पाण्यामधले ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळे पाण्यातले जलचर आपोआप त्यांचं धोक्यामध्ये येणारे जीव. Contaminate the drinking water and affect the human health, त्यामुळे हे ड्रिंकिंग वॉटर जे आहे आपण जे प्यायचं पाणी ते पण आपल्याला खराब होणार आहे. तर त्याच्यामधून काय अजून महत्त्वाचे धोके आपण पाहूया, ते म्हणजे डिसेंट्री हा डिसीज आहे, तो सिम्पली हिपॅटायटिस, तर हा पण एक डिसीज आहे पाण्यामुळे होणार. टायफॉइड हा एक डिसीज आहे. Then skin disease, global warming, तो ग्लोबल वॉर्मिंग पण एक प्रकार हा त्याच्यामधून होऊ शकतो, त्यामुळे जागतिक तापमान वाढ झाले. Cancer, death of marine life, समुद्रातले प्राणी आहेत ते मरतात. युट्रोफिकेशन, त्यामध्ये गवत, नदीमध्ये आपण पाहतो गवत वाढलेलं असतं. हे सगळे इफेक्ट वॉटर पोल्युशनमुळे होऊ शकतात. त्यासाठी आपण काय प्रिव्हेन्शन करू शकतो का, काय उपाय करू शकतो का, ते आपण बघूया. प्रॉपर वेस्ट ट्रीटमेंट, तो आपल्याला जे काही वेस्ट आपण बाहेर टाकलं जातं किंवा सोडलं जातं पाण्यामध्ये, त्याचं ट्रीटमेंट केली पाहिजे, नंतर ते पाण्यामध्ये सोडले पाहिजे. Reducing the use of harmful chemical, शेतीमध्ये हार्मफुल केमिकलचा वापर कमी केला पाहिजे. पब्लिक अवेअरनेस आणि गव्हर्नमेंट रेग्युलेशन, लोकांना आपण ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि गव्हर्नमेंट कडून काही रेग्युलेशन त्याच्यावरती आले पाहिजे. Reducing plastic uses and promoting recycling, प्लास्टिकचा use कमी केला पाहिजे, रिसायकल केलं पाहिजे. हायेस्ट प्लास्टिकचा वापर रिसायकलिंग मध्ये केला जातो, पुन्हा पुन्हा वापरला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. तर अशा प्रकारे वॉटर पोल्युशन एक छोटीशी कन्सेप्ट आपण आता लगेच बघितली, तो विषय मोठा आहे, पण आपल्याला जो काही उपयोगाचा आहे त्याच्यामध्ये आपण त्या गोष्टी पाहिल्या. तर आता आपण बघूया मायक्रोबायल डिसिजेस, की जे लहान सूक्ष्मजीवांमुळे होणारे जे रोग आहेत त्याच्याबद्दल आपण या गोष्टी बघणार आहे. तर पहिला आहे मायक्रोबायल डिसिजेस, हे वेगवेगळे जे सूक्ष्मजीव आहेत, सूक्ष्मजीव कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये आहे बॅक्टेरिया, विषाणू, बुरशी आणि परजीवी, अशा वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव आज आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यांच्यामुळे कोणकोणते रोग होतात ह्याची क्लिअरिटी आपल्याला असली पाहिजे. तर पहिला आपण बघूया बॅक्टेरियल डिसीज. तो बॅक्टेरिया हा एक सूक्ष्मजीवाचा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया हे सिंगल सेल, ह्यांना एकच पेशी असते आणि त्याच्यामधून ते जे काही ॲनिमल्स आहेत, ह्युमन्स आहे, प्लांट्स आहे, यांना त्याच्यामधून डिसीज होऊ शकतो. तो बॅक्टेरिया दोन प्रकारचे असतात, काही युजफुल बॅक्टेरिया आहेत, जसं की दुधापासून दही तयार होतं, त्यामध्ये लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया हा एक युजफुल बॅक्टेरिया आहे आपल्यासाठी. रायझोबियम बॅक्टेरिया की जो नायट्रोजन, हवेतला नायट्रोजन त्याचं खतामध्ये रूपांतर करतो, तो पण एक युजफुल बॅक्टेरिया आहे. परंतु जे काही काही डिसीज निर्माण करणारे बॅक्टेरिया पण असतात, त्यांना आपण हार्मफुल बॅक्टेरिया म्हणतो. तर त्यांच्यामुळे काही डिसीज तयार होतात. त्यातला पहिला डिसीज बघतोय आपण कॉलरा. तो कॉलरा जो आहे तो विब्रिओ कॉलरा या मायक्रो बॅक्टेरियामुळे हा डिसीज तयार होतो. हा मोस्टली वॉटरमधून स्प्रेड होतो, खराब पाण्यामधून हा स्प्रेड होतो. त्याच्यामध्ये डायरिया आणि डिहायड्रेशन या गोष्टी त्याला होऊ शकतात पेशंटला. त्यामध्ये टीबी, त्याला बोलतो आपण ट्युबरक्युलोसिस. तर ट्युबरक्युलोसिस हा पण मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या बॅक्टेरियामुळे होतो. तर हा सुद्धा जास्त लंग्सला, तो मेन जो पार्ट आहे की शरीराच्या कोणत्या पार्टला हा अफेक्ट करतो टीबी, तर तो करतो लंग्सला आणि तो सुद्धा अदर पार्ट्स मध्ये परत जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा बॅक्टेरियल डिसीज आहे टायफॉइड. तर टायफॉइडचं आपण नाव ऐकलं असेल, तर टायफॉइड हा बॅक्टेरियामुळे होणारा डिसीज आहे. त्याचं नाव आहे सॅल्मोनेला टायफी, याच्यामुळे हा डिसीज होतो, ह्या बॅक्टेरियाचं नाव आहे. आणि हा सुद्धा फूड, वॉटर या दोघांमधून तो होऊ शकतो किंवा त्याची कंटॅमिनेशन होऊ शकतो, तो सर्वांना पुढे पसरू शकतो. कॉजेस आहेत ह्याच्यामुळे जे सिमटम्स आहेत त्याच्यामध्ये फिवर म्हणजे ताप, विकनेस, ॲबडॉमिनल पेन ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यानंतर नेक्स्ट आहे न्यूमोनिया. तर न्यूमोनिया हा जो आजार आहे हा पण स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनिया या मायक्रोबॅक्टेरियामुळे होतो. तो सुद्धा लंग्सला अफेक्ट करतो आणि त्याच्यामुळं डिफिकल्टी इन ब्रेथिंग, श्वास घेण्यास त्रास, कफ आणि फिवर म्हणजे ताप या गोष्टी ह्या सगळ्या होऊ शकतात. अशा प्रकारे बॅक्टेरिया म्हणजे काय आणि बॅक्टेरियामुळे होणारे डिसीज हे सगळे आपण पाहिल्यानंतर आता आपण पुढच्या मायक्रो ऑर्गॅनिझम कडे आलो, तो म्हणजे व्हायरल डिसीज. तो व्हायरस हा एक विषाणू आहे, त्याचं नावच व्हायरस म्हणजे विषाणू होतं मराठीमध्ये. तर हा एक मायक्रो ऑर्गॅनिझम मधला प्रकार आहे. तो व्हायरसमुळे होणारे वेगवेगळे डिसीज आहेत. तो व्हायरस हा असा सूक्ष्मजीव आहे, तो नॉन लिव्हिंग किंवा लिव्हिंग या दोघांच्या मधला आहे, म्हणजे तो सजीव आणि निर्जीव दोघांच्या मधला आहे असं आपण याला म्हणू शकतो. Virus are tiny infection agent replicate inside leaving the cell. Viral disease can affect the various. आणि व्हायरल डिसीज हा सगळ्यात हार्मफुल किंवा डेंजर डिसीज आहे असं आपण काही ठिकाणी म्हणू शकतो. व्हायरलचे डिसीज हे फेमस आहे. त्याच्यामध्ये आपण आता ऐकलं कोविड-19 हा सगळ्यात जास्त पसरलेला व्हायरल डिसीज होता सध्या, पाठीमागच्या काळात लॉकडाऊन झालं होतं. HIV हा एक व्हायरल डिसीज आहे. तर नावं आपण लक्षात ठेवू शकतो, मुलांच्या डोक्यात जर हे नाव राहिले 100% त्यांना हा डिसीज कशामुळे होतो हे समजलं पाहिजे, त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. फ्ल्यू, तो फ्ल्यू म्हणजे साधा ताप, हा सुद्धा व्हायरल डिसीज आहे. हिपॅटायटिस बी हा सुद्धा एक व्हायरल डिसीज आहे. तो व्हायरस जे आहे त्यांना आपण लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग यांच्यामधलं समजतो, because virus जर आपल्या बॉडीमध्ये आला की तो आपोआप जिवंत होतो. व्हायरस जर आपल्या बॉडीमधून बाहेर पडला किंवा कोणत्याही सजीवाच्या बॉडीमधून तो बाहेर पडला की तो लगेच निर्जीव होतो आणि तो परत कोणत्याही कारणामुळे समजा बॉडीच्या आतमध्ये आला की तो लगेच सजीव होतो. तो सजीव आणि निर्जीव हे त्याचं चालूच असतं, त्याच्यामुळे आपण त्याला नॉन लिव्हिंग आणि लिव्हिंग यांच्यामधला समजतो. तो व्हायरल डिसीजचा एक्झाम्पल आपण पाहूया, इन्फ्लुएन्झा, फ्ल्यू. तर हा सुद्धा एक व्हायरल डिसीज आहे. याच्यामध्ये ताप येणे, fever, body ache, sore throat आणि फटीग म्हणजे थकवा या सगळ्या गोष्टी होतात. त्यानंतर कोविड-19. तर कोविड-19 हा SARS-CoV-2 या व्हायरसमुळे झालेला होता सर्वांना मागे लॉकडाऊन मध्ये. It spread to the respiratory droplet leading to the respiratory issue. आणि हा हवेमधून किंवा ड्रॉपलेट्स मधून खोकल्यानंतर ह्या गोष्टी पुढे जाऊ शकतात. लॉस ऑफ टेस्ट आणि स्मेल याच्यामध्ये होते. अशा प्रकारे इन्फ्लुएन्झा आणि कोविड-19 हे व्हायरल डिसीज आहे.
Then पुढचा व्हायरल डिसीज आहे HIV किंवा एड्स. तर HIV लाच लॉंग फॉर्म आहे ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस, असं HIV चा लॉंग फॉर्म आहे. तो ही याच्यामुळं माणसाची इम्युनो सिस्टीम ही वीक होते आणि हळूहळू माणसाची डेथ पुढे होऊ शकते. Then पुढचा आहे हिपॅटायटिस बी. तर हिपॅटायटिस बी हा हिपॅटायटिस बी व्हायरसमुळे होतो. त्याच्यामध्ये जॉन्डिस, ॲबडॉमिनल पेन आणि फटीग या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण व्हायरसमुळे होणारे जे रोग आहेत त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये मिझल्स. तो मिझल्स हा एक डिसीज आहे कांजण्यासारखा, कांजण्या म्हणतो आपण त्याला. तर हा सुद्धा एक व्हायरसमुळे होणारा डिसीज आहे. Then chicken pox हा सुद्धा व्हायरसमुळे होणारा डिसीज आहे. Then next is fungal disease. Fungal disease जे बुरशीमुळे होणारे डिसीज आहेत, तो बुरशी त्याच्यामध्ये मग athlete's foot, ring worm, candidiasis, aspergillosis हे डिसीज सर्व स्किन डिसीज होतात. सगळे बुरशीमुळे होणारे मोस्टली हे स्किन डिसीज असतात. त्याच्यामध्ये ॲथलीट्स फूट्स, त्याच्यामध्ये स्किनला, टोला सगळ्याला इचिंग आणि बर्निंग होते. रिंग वॉर्म, तर हातावरती किंवा सगळ्या बॉडीवरती अशा रिंग टाईप त्याच्यामध्ये दिसतात आपल्याला, इची रॅशेस, सर्क्युलर रॅशेस आपल्याला दिसतात. तर नेक्स्ट बुरशीमुळे होणारा रोग आहे कॅन्डिडियासिस. कॅन्डिडियासिस हा माउथ, गळा, थ्रोट याच्यामध्ये आपल्याला दिसतो. Then ॲस्पेरगिलोसिस हा सुद्धा लंग्स मध्ये वगैरे होऊ शकतो डिसीज. नेक्स्ट आपण पाहतो पॅरासायटिक डिसीज, म्हणजे काय की जे असे काय पॅरासाइट असे सूक्ष्मजीव असतात ते आपल्या बॉडीच्या आतमध्ये राहतात आणि त्याच्यामुळं डिसीज होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये parasites are the organism that live on another organism. तो पॅरासाइट ज्या दुसऱ्या सजीवाच्या आतमध्ये राहतात त्या सजीवाला होस्ट असं म्हणतात आणि पॅरासाइट त्याच्या बॉडीमध्ये राहतो. तो पॅरासाइट मध्ये मग टीक आले, लाईस आले, फ्लीज आले, then round worm, hook worm हे सुद्धा आले याच्यामध्ये. त्याचबरोबर काही असे पॅरासाइट्स आहेत त्याला आपण वेक्टर्स असं बोलतो. तो वेक्टर म्हणजे काय? तो वेक्टर म्हणजे असे प्राणी की ज्यांच्यामध्ये काही डिसीज असतात आणि हे डिसीज ते दुसरीकडे पसरवतात, पण त्यांना त्या डिसीजचा काही प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारच्या प्राण्यांना आपण वेक्टर्स बोलतो. तर असे कोणकोणते प्राणी त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे एडिस इजिप्त. तर एडिस इजिप्ती हा जो डास आहे तर ह्या एडिस इजिप्ती डासामुळं चिकनगुनिया, त्याचबरोबर डेंग्यू, त्याचबरोबर झिका हे सगळे डिसीज होऊ शकतात किंवा हे जे डास आहेत ह्या डिसीजला सगळीकडे पसरवतात, त्यांना ह्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारे एडिस इजिप्ती डासामुळे चिकनगुनिया, डेंग्यू, झिका हे सगळे रोग पसरतात. त्याचबरोबर ॲनाफिलस, तर ॲनाफिलस मॉस्किटो जो आहे त्याच्यामुळं मलेरिया सारखा रोग पसरला जातो. त्याचबरोबर क्युलेक्स, तर क्युलेक्स हा जो डास आहे याच्यामुळं वेस्ट नाईल यासारखा डिसीज हा पसरला जातो. तर ह्याच्याबद्दल एक आपला आयडिया पाहिजे की ह्यांना आपण बोलतो वेक्टर्स, की यांच्या बॉडीमध्ये तो डिसीज आहे, यांना त्याचा प्रॉब्लेम नाही, पण त्यांच्यामुळे तो डिसीज सगळीकडे पसरला जाणार आहे. आणि जे डास आहेत ते डास मोस्टली हे सगळे डास आहेत हे सगळे फिमेल डास आहेत, कारण फिमेल डासच माणसांना चावतात, बाकी जे मेल डास असतात ते आपल्याला चावत नाहीत. मेल डास हे फक्त हे जे आहेत ते फक्त फ्रूटचा ज्यूस किंवा फ्रूट आणि फ्लावरचा ज्यूस फक्त हे खातात. तर अशा प्रकारे जे काही डिसीज आहेत की जे या डासांच्या माध्यमातून पसरतात त्याच्यामध्ये आहे मलेरिया. जसं मलेरिया हा प्लाझ्मोडियम पॅरासाइट्स, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स ह्याच्यामुळे होतो आणि तो जो काय आपण पाहिला तर Anopheles mosquito, female Anopheles mosquito याच्याद्वारे पसरला जातो. याच्यामधून फिवर, ॲनिमिया हे रोग त्याच्यामध्ये सिमटम्स त्याच्यामध्ये होतात. तर अमिबॉसिस हा अँटॉमिबा हिस्टोलिका या सूक्ष्म जीवामुळे होतो. त्याच्यामध्ये मग हा फूड आणि वॉटर याच्यामधून पसरला जातो. Then गिर्डियासिस, तो गिर्डियासिस हा गिर्डिया लिम्बिया याच्यामधून म्हणजे हा याच्यामुळे होतो. तो वॉटर आणि वॉटर मधून हा पसरला जातो. Then सिस्टोमायसिस हा सिस्टोमेसा पॅरासाइट्स याच्यामुळे हा पसरला जातो. तर फ्रेश वॉटर मधील ज्या स्नेल्स असतात त्यांच्यामुळे हा पसरतो. तर हे सगळे जे डिसीज आपण एवढ्या सगळ्या प्रकारचे, त्यानंतर मायक्रोबॅक्टेरिया आपण पाहिले, तर आपण पाहूया की त्यांचं ट्रान्समिशन मेथड काय, तो जे काय डिसीज आहे त्यांचं ट्रान्समिशन कशा प्रकारे होतं हे आपण पाहतो. तर पहिला आहे डायरेक्ट कॉन्टॅक्ट. तो डायरेक्ट कॉन्टॅक्ट मध्ये आल्यामुळं हा डिसीज होतो, टचमुळं, क्लोज इंटरॅक्शन जवळजवळ आल्यानंतर. Then water and food, तर पाणी आणि अन्नामधून हे डिसीज पसरलं जातं. Then airborne, तो हवेमधून, तो हवेमध्ये आपण खोकल्यानंतर स्नीजिंग किंवा कफिंग याच्यानंतर हा पसरतो. Then insect, तो इन्सेक्टमुळे जसं की आपण पाहिलं मॉस्किटो, फ्लाईज यांच्यामुळे डिसीज, जसं की फॉर एक्झाम्पल मलेरिया हा ॲनाफिलिस मॉस्किटोमुळे पसरतो. तर हे याच्यामुळे हे सगळे पसरले जातात. तो अशा प्रकारे डिसीज ट्रान्समिट होण्यासाठी कोणकोणते आपण पद्धती पाहिल्या की ज्याच्यामध्ये हा डिसीज ट्रान्समिट होतो, त्याच्यामध्ये मग ड्रॉपलेट्स शिंकल्यामुळं, एअरबॉर्न हवेमधून, डायरेक्ट कॉन्टॅक्ट केल्यामुळं, इनडायरेक्ट कॉन्टॅक्टमुळे बी होतं, किंवा कधी कधी तिथं कोणतरी हात लावलं आणि त्याच्यानंतर तिथं दुसऱ्याने हात लावला त्याच्यामुळं. Then water born पाण्यामधून, फूड बॉर्न अन्नामधून आणि व्हेक्टर बॉर्न, व्हेक्टर बॉर्न म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांच्या मधून दुसऱ्यांना होतो. तो अशा प्रकारे आता आपण पाहूया की वॉटर बॉर्न डिसीज कोणते, पाण्यामधून पसरणारे रोग कोणकोणते त्याची क्लॅरिटी असली पाहिजे. त्याच्यामध्ये मग टायफॉइड आहे, जॉन्डिस आहे, मलेरिया, चिकनगुनिया आहे, कॉलरा आहे, डायरिया आहे, हे सगळे वॉटर बॉर्न डिसीज आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघूया एअरबॉर्न डिसीज कोणते की हवेमधून होणारे. मग हवेमधून होणारे जे व्हायरल डिसीज आहे त्याच्यामध्ये मग chicken pox, common cold, influenza, mumps, measles, SARS हे सगळे व्हायरसमुळं आणि हवेमधून होणारे डिसीज आहेत. त्यानंतर फंगस, फंगसमध्ये मग ॲस्परगिलोसिस, कॅन्डिडा, हिस्टोप्लाझ्मा, पेनिसिलियम, तर हे डिसीज जे आहेत हे हवेमधून होणारे आणि फंगसमुळे होणारे डिसीज आहेत. त्यानंतर बॅक्टेरिया, अँथ्रॅक्स म्हणजे बॅक्टेरियामुळे होणारे डिसीज, त्यामध्ये अँथ्रॅक्स, डिप्थेरिया, मेनिंगिस, टीबी, ट्युबरकुलोसिस आणि वुपिंग कफ बॅक्टेरियामुळे होणारे आणि हवेमधून पसरणारे हे रोग आहेत. तर आता ह्यांच्यामधून प्रिव्हेन्शन आपण कसं करतो, रोगांपासून सावध कसं होऊ शकतो? The maintain the good hygiene, तर आपली जी काही स्वच्छता आहे, हायजीन आहे ते आपण ठेवू शकतो. Use clean drinking water and food, तर क्लीन ड्रिंकिंग वॉटर आणि फूड मधून. वॅक्सिनेशन अगेन्स्ट डिसीज, जे काही डिसीज त्याच्यामध्ये वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण आपण करणं आवश्यक आहे. हेपॅटायटिस आणि इन्फ्लुएन्झासाठी लसीकरण आवश्यक आहे. प्रॉपर सॅनिटेशन आणि इन्सेक्ट कंट्रोल, तर आपण इन्सेक्टला पण कंट्रोल करू शकतो आणि सॅनिटेशन ठेवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे डिसीजचे आपण दोन प्रकार पाहिले, एक म्हणजे कम्युनिकेबल आणि दुसरं एक होते नॉन कम्युनिकेबल. तर कम्युनिकेबल डिसीज हे तीन प्रकारे पसरले, एक म्हणजे एअर, वॉटर किंवा टच.
किंवा वेक्टर्स, तर या सगळ्या माध्यमातून हे कम्युनिकेबल डिसीज पसरतात, त्यांना आपण बोलतो संसर्गजन्य रोग. आणि जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत की हा डिसीज एकाला झाला म्हणून दुसऱ्याला होणार नाही, अशा प्रकारचे डिसीज आहेत. त्याच्यामध्ये हार्ट अटॅक, कॅन्सर, डायबिटीस, तो हार्ट अटॅक, कॅन्सर, डायबिटीस सारखे रोग हा एकाला झाला म्हणून दुसऱ्याला होत नाही, यांना आपण बोलतो नॉन कम्युनिकेबल डिसीज. आणि जे दुसऱ्याला पसरणारे रोग आहेत एकामुळे दुसऱ्याकडे, यांना बोलतो आपण कम्युनिकेबल डिसीज. तर प्रश्न क्रमांक 1, which of the following is not cause of water pollution? तर खालीपैकी कोणतं ऑप्शन हे वॉटर पोल्युशनचं कारण नाहीये? चॅटबॉक्समध्ये उत्तर टाकायचंय. Plastic waste, industrial chemical, clean drinking water. तो क्लीन ड्रिंकिंग वॉटर, तर हे तर वॉटर, हे तर ऑप्शन नाही, ह्याच्यामुळे तर पोल्युशन नाही होत. पुढचा प्रश्न आहे, which disease is cause by contaminated water? तर खराब पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे कोणता रोग होतो? Cholera, malaria, ringworm, influenza. तो option is option number 1, खराब पाण्यामधून पसरणारा रोग आहे कॉलरा. त्यानंतर which of the following is viral disease? यापैकी व्हायरल डिसीज, व्हायरसमुळे होणारा डिसीज कोणता? जसे आपल्याला ट्युबरक्युलोसिस, कोविड-19, मलेरिया, टायफॉइड. तर कोविड-19 हा एक व्हायरसमुळे होणारा डिसीज आहे. त्यानंतर what is the main cause of plastic pollution in the water body? तर प्लास्टिक पोल्युशनचं कारण काय? तर industrial discharge, household waste, improper plastic disposal, thermal pollution. तर सगळ्यात प्लास्टिकचं मेन कारण आहे की इम्प्रॉपर प्लास्टिक डिस्पोजल, प्लास्टिकचा व्यवस्थित विल्हेवाट न लावले. तर पुढचा प्रश्न आहे, which micro organism causes malaria? तो कशामुळं मलेरिया होतो? तर मलेरिया हा होतो याच्यामधला जो मेन आहे त्याच्यामध्ये प्रोटोझोआ आणि त्याचबरोबर पॅरासाइट्स हे पण ऑप्शन तर देऊ शकतं, किंवा वेक्टर्स म्हणतो आपण त्याला, डासामुळे पण होतो, पण protozoa is the clear answer here. जो प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स आहे त्याच्यामुळे होतो हा. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आणि आजचा हे जो टॉपिक आपण पाहिला हा आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. जर आपण याच्यावरती नक्की कमेंट आणि जर आपण त्याच्यावरती कमेंट आणि शेअर जर आपण जास्त केल्या तर याच्यावरती 30 क्वेश्चन या सिंगल टॉपिकवरती आपण 30 क्वेश्चन आपण घेऊया. याच्यामधून तुम्हाला अजून ह्याचा जास्त सराव होणार आहे. आपल्या या चॅनलवरचे जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत, जे लाईव्ह लेक्चर्स आहेत ते पण आपण चेक करा. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये.